आर्यनंदी परिवार संचलित आर्यनंदी नागरी सहकारी पतसंस्था व Aryanandi Education and Research Foundation सोलापूरतर्फे देण्यात येणारा आर्यनंदी आदर्श पत्रकार पुरस्कार दैनिक संचारचे उपसंपादक संतोष चितापुरे यांना प्रदान करण्यात आला. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश पवार, आर्यनंदी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश फडकुले, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, दैनिक पुढारीचे संपादक संजय पाठक, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे, दैनिक दिव्य मराठीचे उपसंपादक विजयकुमार गायकवाड व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सोलापूरची पत्रकारिता ही उच्चतम दर्जाची आहे. समाजभान आणि समाजहित जोपासणारी विकासात्मक पत्रकारिता आहे. सोलापूर शहरात स्वच्छता मोहीम सुरूच राहणार आहे. भविष्यात एकशे चाळीस रस्त्यांची स्वच्छता करणार असून भारतात सोलापूर शहर स्वच्छतेमध्ये पहिल्या पाचव्या क्रमांकावर आणण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी नागरिकांचे सहकार्य अपेक्षित आहे, असे प्रतिपादन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.